नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
एमआयडीसीतील कारखान्यांच्या ठिकाणी वाहनांची सहजपणे ये जा व्हावी, हवा मोकळी तथा खेळती राहावी एवढे मार्जिन ठेवणे बंधनकारक आहे, जेणेकरून संभाव्य धोक्यावेळी कमीत कमी जीवित आणि वित्तहानी होईल हा हेतू. अक्कलकोट रोड एमआयडीसीत हा प्रकार दिसतच नाही. बहुतेक उद्योजकांनी मार्जिन स्पेसमध्येच बांधकामे केली आहेत. अनेकांनी नियमबाह्य पद्धतीने कामगार आणि स्वतःच्या राहण्याचीही सोय केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही मान्य केले. कारखान्यांच्या बांधकाम परवानगी देताना मार्जिन स्पेस निश्चित करून परवानगी दिली जाते. अग्निशामक विभागाकडून त्या ठिकाणी अग्निशमन यंत्रणा उभारल्यानंतर ना हरकत प्रमाणपत्र दिले जाते. मात्र उद्योगास सबसिडी आणि सर्व एनओसी मिळाल्यानंतर कालांतराने उद्योजक हे सोडलेला मार्जिन स्पेस बांधकामाने व्यापून टाकतात असे दिसून आले. डोंबिवली येथील आगीच्या दुर्घटनेनंतर सोलापूर एमआयडीसीतील विशेष नियोजन प्राधिकरणाने अक्कलकोट रोड एमआयडीसीतील सर्व उद्योजकांना पत्र पाठवून मार्जिन स्पेसवरील बांधकामे काढावीत, अग्निशमन यंत्रणा अद्ययावत असल्याची खात्री करावी असे आवाहन केले होते. मात्र कच्चा माल आणि तयार झालेला पक्का माल एकाच ठिकाणी ठेवता यावा, स्वतःसह कामगारांच्या राहण्याची सोय कारखान्यातच असल्यास काम जास्त होईल म्हणून अनेकांनी उद्योगाच्याच ठिकाणी राहण्याची सोय केली. पण उद्योजकांनी संभाव्य धोका ओळखून अशा बाबींचा गांभीर्याने विचार करावा असे आवाहन विशेष नियोजन प्राधिकरणाचे उपअभियंता प्रदीप खंदारे यांनी केले आहे. प्रत्येक उद्योजकास त्यांच्या उद्योगाच्या ठिकाणी उभारलेली अग्निशमन यंत्रणा सुस्थितीत आहे, चालू आहे या संदर्भात फॉर्म बी भरून द्यावा लागतो. ही प्रक्रिया ऑनलाईन असून तो फॉर्म प्रत्येक 6 महिन्याला भरावा लागतो. अति महत्त्वाची ही प्रक्रिया ऑनलाईन असल्याने त्यात पळवाटा खूप आहेत. अनेक जण अग्निशमन यंत्रणा सुस्थितीत नसताना देखील ती यंत्रणा उत्तम असल्याची माहिती ऑनलाईन भरतात. अशा बाबी आगीच्या घटना घडल्यावर समोर येतात असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले.